हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. घरी आहे सुवासिनीचा कार्यक्रम. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की एवढ्या सगळ्या कामाचं मॅनेजमेंट मी कसं केलं आहे. आणि आत्ता बघा, पोळ्या आणि चपात्या बनवायच्या राहिलेत, तर मला मदत करण्यासाठी कोण आलेलं आहे हे मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला म्हटलं होतं. माझी ताई म्हणजे माझ्या मोठ्या मावशीची मुलगी, तर तिचं पण घर इथं खाली गावातच आहे, तर ती आले मला मदत करण्यासाठी.
गॅस खाली घेऊन दे गं.
देते पटकन देते करून.
तू खाल्ला लाटून देते का गॅसच खाली
लाटून देते तिथे.
नाही तर घेतला असता खाली मग. बरं झालं बाई, आली. पोळ्या राहिल्या होत्या. पोळ्या आहेत त्या, चपात्या आहेत अजून.
ते भांडी तशीच ठेवली मी बाकी.
हो का?
कपडे धुतली, भांडी धुवून आल्यावर असं.
त्यात उमात आहे पण खाली गेली का तिकडं, तर ती पण आली असती लवकर.
थोड्याशा पोळ्या भाजल्यानंतर ताई म्हटले, आता तू मंदिरात अगोदर जाऊन ये आणि उरलेला स्वयंपाक, पोळ्या आणि चपात्या मी बनवते.
तरी कुणालची मदत असते ग, पण त्याला सकाळपासून बरं नाही लेकराला. अगं काय करतोय, जरा बरं वाटलं का नाही लगेच खेळायला जातोय.
नैवेद्य.
काय ग? जरा बरं वाटलं की लगेच खेळायला जातोय आणि पडतोय आजारी अजून.
ऊन पडतंय, उन्हात जास्त.
बघ की तर जातोय खेळायला तर. झाला की नैवेद्य भरून आता जायचं खाली मंदिरात.
चलो मग.
चला येऊ का जायला? इथे जाऊ हा. मग हळदी कुंकाच घेऊन.
दमाना, एवढी काय गडबड काय मम्मा, एवढी काय गडबड कशाला?
वेळ झालाय, बायका येतील आता. पटकन मंदिरात जाऊन नैवेद्य दाखवून येते. आलो इथं मंदिरामध्ये.
इथे ही जी मूर्ती आहे ती औंधची देवी म्हणजे यमाई देवी मातेची मूर्ती आहे, म्हणजे आमचं कुलदैवत आहे हे.
हो मस्त आहे.
तसंच Gayatri ठेवतो.
असं ना.
कागदीला अडचण आल्या म्हणून तिला सांगितलं सगळं आल्यावर संजोने.
हा मग मग त्यांना खाली सांगितलं, म्हणलं आता ती म्हणलं ना येऊन जाते म्हणले तरी पण. बहीण आहे माझी हो, मामींना माहित आहे का नाही?
तेव्हा
बहीण आहे म्हणलं.
होय, मी आताच बघ, मला माहित नाही काय.
हा होय.
कशाला माहित नाही मला. ती सांगत होती काल, पण कुठली ती घेतली कुठली कळेना.
पत्र्यावर वाढू का? चटई टाकू का?
चटई टाकी कुठं आहे त्या चटई बघ.
टाकून जाऊ का चटई?
मी उशीर आले.
येऊन परत जरा करू लागितलं.
हा.
तिला सांगितलं होतं रात्री नाही लागलं.
कुठल्या बाजूला?
अण्णा तुम्ही कशाला उठायला लागलाय?
नाही, बसा की तुम्ही आता.
बसा तुम्ही निवांत.
त्यांचं हा फोन लागला नाही, मी बघितलं की अजून एक चटई होती दुसरी. दुसरी एक चटई फिरवू का बाजूला?
अण्णा बसा की इथं.
ओके सर, हे Gayatri असं म्हणजे असं बसेल का पाच जणी ग?
हा का सोफा काढू द्या?
कशाला काढायला जमत बसायला चार बायका तर आहे.
असू द्या. झाडून तेवढं घेते मधलं मधलं करते. दार पुढं करते, लय वारं येते हो म्हणून दरवाजा बंद. कुणाला अजून एक चटई बघ बरं, दुसरी एक होती की असली.
चला.
ओ बाळा कुठले?
इथं एक आहे.
दुसरी बघ की बाबा ती जरा फाटली काय. बरं राहू दे, मी काहीतरी टाकते सतरंजी टाकते दुसरं, असू दे एक.
काहीतरी दुसरं.
ती कुणाला काढलंय? तू मुंजा घातलास का नाही ना?
आता रस मोड झालाय का बघितलं का?
पोरं जेवले तशी उन्हाच्या खातच गेली ग.
आम्ही ज्येष्ठाच्या महिन्यात घालतो.
लक्ष्मी पटत जाते म्हणून पुन्हा गेली ग काय केलं?
सगळं बाहेरच आणते हे का नाही? कुठं बाहेर बसायचं
आणून ठेवी तुम्ही ताट करून.
तुमच्यात पण तिघं चौघ भक्ताबाईचं लय, भक्ताबाईचं लय.
तिघच पोरगा एक आता सुट्टीला आलाय म्हणून.
काय करते तुमची पोरं?
तरी तुम्ही.
मोठा नेवीत नाही, बारका BSc करतो.
होय, हा हा हा. आणि धाकटा कुठं?
ती BSc करतो. फोंड्याला.
ती तिकडे घेता का आणखी?
देवीला आता हात जोडलं हो. म्हणलं दरवर्षी काय होणार नाही, माझी तब्येत नसते बरी, जसं होईल.
झालेत सगळ्यांची जेवणं आणि आता पान सुपारी घ्यायला लागलेत, म्हणजे पानाचा विडा बनवून घेतला जातो.
हा, होय होय, ह्यासनी फोन करते.
चला चला आता इकडून जाते घरी.
बस काय? ए बस.
बदाम करायचं का?
ए बस, बाण खाई की जरा.
चला ऐश्वरण, मी आता बसलोय जेवायला. ऐश्वर कंटाळा आला एवढा.
आम्हाला तर बरं नाही.
सगळ्या सवासणी म्हणत होत्या, स्वयंपाक पण छान झाला होता. तर आता जेवण करते.
पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की मला, ऐश्वरला आणि अण्णांना खरंच खूप आवडतो. यांना काही पुरणपोळी फारसे आवडत नाही. तर जेवायला या सगळेजण.
चला आता हे सगळं आवरून घेते अगोदर. जेवण झाले आत्ता एवढ्यातच. किचनमध्ये भरपूर पसारा पडलाय, आवरायचा आहे.
आमची हेअरस्टाईल बघा.
खेळ
हेअरस्टाईल
छान आहे हेअरस्टाईल, खेळा.
सगळे चिरबाटले.
सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून काम चाललं होतं. खरंच एवढा कंटाळा आला होता, वाटत होतं थोडा वेळ रेस्ट घ्यावी आणि नंतर कामाला सुरुवात करावी, पण म्हटलं नको. नंतर मग एकदा बसलं की खूप असं आळस आल्यासारखं होतं आणि राहून जातं मग काम, आणि काम करायला पण नको वाटतं. आणि नंतर संध्याकाळी पण दिवाबत्तीचं टाईम वगैरे, कारण आत्ता जवळपास एक 4 वाजत तरी आलेले आहेत. त्यामुळे म्हटलं नको बसायला, तर हे सगळं पटपट आवरून घेऊनच नंतर थोडा वेळ रेस्ट घ्यावी.
सगळं काम आवरून झाले, आता थोडा वेळ रेस्ट घेणार आहे. आणि खरंच मनातनं एवढं म्हणजे असं छान वाटायला लागले मला. खूप दिवस झालं माझ्या मनात होतं की सवासणी घालायचे घालायचे, आणि रोज काही ना काहीतरी अडचण येतच होती, त्यामुळे मग राहून जायचं. पण नंतर काल विचार केला की नाही घालूयाच म्हटलं. आणि आत्ता पण तुम्ही ऐकलंच की बायका म्हणतच होत्या की एक घाला नाहीतर 2 घाला नाहीतर 5, आपल्या इच्छेनं आपल्याला जेवढं होईल तेवढं आपण घालू शकतो. त्यामुळे मी जास्त काय नाही, 5 सवासणी तेवढ्या घातल्या आणि केलेल्याचं मला मनातून एवढं समाधान वाटते, खरंच खूप छान वाटते.
तर ब्लॉग तुम्हाला आजचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अजून एक सांगायचं होतं की आता सवासणी घालून झाल्या, आता इथून पुढं कधी पण म्हणजे आमच्या इथं देवीला बडान म्हणून बडान करायचं असतं देवीला, तर ते बडान म्हणजे काय असतं हे सुद्धा ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. पण ज्या दिवशी करणार आहे त्या दिवशी तुमच्याबरोबर ते नक्की शेअर करेन. चला तर मग ब्लॉग आजचा इथंच थांबवते. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारचे नवीन छान ब्लॉग पाहिजे असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूया पुढच्या नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.